कशा आहात? कामं चालली, कामं करता करता व्हिडिओ काढतीये. बरे आहात ना? हां, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. थांबा इथेच, मी आले लगेच, एकच मिनटात आले लगेच. चहा बनवायचा आहे, चहा संपली पावडर. मग मी काय केली, 10 रुपयेवाली परिवार आणला. तसा हा माझा फॅमिली परिवार आहे. यूट्यूब फॅमिली माझी परिवारच आहे. आणि मला आता चहाची तलब झाली, मी चहा पिणार आहे. काय मग आवडतात की नाही माझे थोडेफार व्हिडिओ? काय नाही, माझे विषय कुठलेही असो काही असो, फक्त मला तुम्हाला भेटायचं असतं यूट्यूब फॅमिलीला. आणि मस्त मस्त थोडंसं मला बरं वाटतं तुम्हाला भेटलं की. मग मी आज एक विषय आणला आहे. एक मम्मी असती आणि मुलांना काय म्हणते, आजकालची मुलं कसं काहीच सांगत नसतात, सगळं सस्पेन्स ठेवतात. शाळेमध्ये इकडं तिकडं काही झालेलं असलं ना तर मुलं सांगत नसतात. एक मम्मी काय म्हणते त्या मुलाला, ते माझी पण गोष्ट नाही आहे, कोणाची नाही आहे, पण आहे माझ्या एका मैत्रिणीची. तिने मला सांगितलं होतं. ती म्हणली, मी माझ्या मुलाला म्हणलं की बाळा तुला काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगत जा, काही असेल तर मला सांगत जा, काही टेन्शन असेल तर मला सांगत जा, तुला कुणी काय बोललं तरी मला सांगत जा. आपण प्रत्येक मम्मी आपण आपल्या मुलांना म्हणत असतो, कारण मुलांपेक्षा काळजी आपल्या आयुष्यात काहीच नाही. मुलं म्हणजेच आपली सगळं, प्रत्येकाचं, तुमचं माझं, सगळ्या पालकांचं काही मुलं म्हणजे हीच त्यांची काय प्रॉपर्टी असते. मुलांना जर वळण चांगली लागली तरच सगळा व्यवस्थित संसार चालतो. जर मुलं जर का शक्यतो जातच नाहीत, कारण मुलं आजकाल शिक्षणातच गुंग आहेत. शिक्षण शिक्षण इतकं कॉम्पिटिशन वाढलं शिक्षणाचं की सांगायला नको. तर थांबा, परत आले एक मिनटं.
तर मम्मी त्याला म्हणजे तुला काही प्रॉब्लेम असला ना, तू माझ्यासोबत शेअर करायचा. आणि मग काय करतो तो सगळे प्रॉब्लेम मम्मीला रोज सांगत असतो, काही पण हे ते काही काही सांगत असतो. मम्मी स्कूलमध्ये आज असं झालं, स्कूलमध्ये तसं झालं. आणि तो कितवीला असतो? दहावीला असतो. आणि त्याची मम्मी त्याला रोज विचारत असते, कारण त्याच्या मम्मीचं त्याच्यावर खूप प्रेम असतं. आता तुमचंही आहे, माझंही आहे माझ्या मुलांवर प्रेम. मग तो त्याची अशी मम्मी बोलते, तर त्याची मम्मी म्हणते काही प्रॉब्लेम असला तू मला सांगत जा बाळा, घाबरत जाऊ नको. तर तो मग काही दिवसांनी म्हणतो अभ्यास वगैरे सांगत असतो, असं तसं बोलत असतो. आणि मग दोघांची असते ती मम्मी काय म्हणते, तू मला फ्रेंड सांगायचं, तू तुझ्या फ्रेंडला सगळ्या गोष्टी सांगतो की नाही, मला पण तू सांगायचं. मग त्याची मम्मी म्हणते तू तू सांग. तो काय सांगतो, मोठा जोक झाला. काही नाही सांगत, काहीच नाही, कुठल्या गोष्टी काही सांगत नाही. तो सरळ मम्मीला म्हणतो, मम्मी मला ना अभ्यास करून खूप कंटाळा आला आहे, मला अभ्यास करून खूप कंटाळा आला आहे, आता मला अभ्यास नाही करू वाटत मम्मी, खूपच अभ्यास होतो आहे आणि सारखा अभ्यासात गुंग राहावं लागते. त्याची मम्मी म्हणते मग काय करणार बाळा तू, काय करणार? ती प्रेमाने बोलते. तो म्हणतो काय नाही मम्मी, मला लग्न करायचं आहे. त्याची मम्मी डोकंच पण शांत बसते, रिलॅक्स, कारण तिने त्याला फ्रेंड केलेला आहे मुलाला. पण तो मनातलं बोलतो, ह्या महत्त्वाचा पॉईंट आहे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण तो आपल्याला मनापासून सांगतोय, मग आपण रागवायचं नाही, बरोबर आहे की नाही? त्याने आपल्याला फ्रेंड मानले, मग आपण फ्रेंडसारखंच राहायचं. फ्रेंड कधी रागवतो का? नाही, म्हणेल तसं ऐकतो, म्हणेल तसं हां ठीक आहे बाबा ठीक आहे, मग तसं आपण पण राहिलं पाहिजे. तर तो मम्मीला म्हणतो, मम्मी मला लग्न करायचं आहे. त्याची मम्मी म्हणली काय रे, का तुला शाळा नाही शिकायचं? तो म्हणला नाही. म्हणे का नाही शिकायचं? नाही म्हणे मम्मी खूप अभ्यास असतो, सारखं सकाळी लवकर उठायचं, स्कूलला जायचं, दिवसभर तेच तेच तेच. अरे म्हणली शिक्षण म्हणजे काय असतं माहिती आहे का? शिक्षण म्हणजे काय आहे? वाघिणीचं दूध आहे.
म्हणलं कशाचं वाघिणीचं दूध आहे मम्मी, मला काहीच येत नाही. मग मला शाळेमध्ये ना सर लोक मारतात, मग मला सगळेजण ओरडतात, तुला काही येत नाही, काही येत नाही. मग मला ना अपमान झाल्यासारखं वाटतं. अरे बाळा, मग तू रोज अभ्यास का नाही करत? नाही म्हणे मम्मी, मी अभ्यास करतो ना, माझ्या डोक्यातच काय बसत नाही. आता मम्मी काय बोलणार, मम्मी सुचेना झालं मम्मीला. मम्मी म्हणाली, बाबा लग्न करायचं आहे तुला, मग लग्न हाच का विषय घेतला तू? तुला दुसरं काही जमलं नाही, शाळा नाही शिकायचं तर मग तू दुसरं काहीतरी जॉबचं बघ किंवा एखादा कुठला तरी कोर्स बघ किंवा काय म्हणतात त्याला, कुठलाही कोर्स कर ना, एखाद्या दुकानात कामाला जा किंवा मोटार मॅकॅनिक वगैरे हो, छोटे छोटे असतात ना शिकाऊ, एखाद्या दुकानात कामाला गेलं की आपण त्यांना ट्रेनिंग मिळते आणि मुलं हुशार होतात आणि ते त्यांना सगळं माहिती असतं. एखादी गाड्या मेकॅनिक, एखाद्या मोबाईलच्या दुकानात कामाला जा, ते तो विषय का नाही घेतला तू, लग्न हा विषय का घेतला? तो म्हणे मम्मी लग्न केलं ना मग टेन्शन नसतं, आपलं आपलं घर सांभाळायचं, काम करायचं, असं करायचं. म्हणलं नाही, you R wrong, असं ती मम्मी त्याला बोलते. तो म्हणतो नाही मम्मी, कसला रॉंग आहे, काही नाही रॉंग, लग्न आज ना उद्या करायचं आहे ना, मग मी आताच करून घेतो, असा तो मुलगा बोलतो. म्हणजे खूपच हुशार झालेला दिसतोय हा मुलगा, नाही का, असं त्याच्या मम्मीच्या मनात वाटलं, आपल्याला पण वाटलं की नाही. आहेतच आजकालची मुलं इतकी हुशार आहेत ना की सांगायला नको, आपणच त्यांच्या पुढं. आणि मग ती म्हणती तुला लग्नच का करू वाटते? म्हणे मग काय करणार मम्मी, मला काहीच नाही जमत, मला अभ्यास काहीही येत नाही, माझ्या डोक्यातच राहत नाही, माझ्या लक्षातच राहत नाही. मग म्हणलं तुझ्या मोबाईलमधलं सगळं लक्षात राहतं, मग तो अभ्यास का नाही लक्षात राहत? कारण मला मोबाईल फार आवडतो. अरे मग तो अभ्यास पण आवडीचा कर ना तसा. नाही म्हणे मला अभ्यास नाहीच आवडत. आता नाहीला औषध काय आहे सांगा, नाहीला औषध काहीच नाही. मग ती आई म्हणते तू लग्न करायचं का? बरं म्हणली. मग मुलगी वगैरे पाहिलीस? म्हणे नाही, तूच बघणार. सरळ मम्मीला बोलतोय का आता फ्रेंड केले ना, एकदम मनसोक्त बोलतोय मम्मी बरोबर. बरं, डायरेक्टली बोलतोय ना, तेच महत्त्वाचा पॉईंट आहे. वायाला जाण्यापेक्षा बरं आहे ना मम्मीशी बोलतोय आणि ती मम्मी पण चांगलं ऐकून घेते.
मग तुला लग्न केल्यावर सुख आहे असं वाटतं का? हो म्हणे, काही नाही टेन्शन, मी कामाला जाणार, मग मी माझ्या बायकोला सांभाळणार, मग ती घरात आयतं बसून खाणार. आणि मग असा म्हणायला लागला. आजकालचे पोरं काय कधी मम्मीला डेअरिंगमध्ये बोलतील ना, त्याचा काय भरोसा नाही. आता त्या आईच्या डोक्यात आल्या गोट्या, मेंदू काय तिचा काम करेना. ती म्हणायला लागली आता काय करावं काहीच कळेना. म्हणली बाळा तुला बघ, तुझे पप्पा किती बोलणं खातात माझं, किती खातात. इथं टॉवेल ठेवला की बोलणं खातात, इथला सॉक्स तिथं फेकला, तिथला शूज तिथं नीट नाही ठेवला, इथलं पावडरचा डबा नीट नाही ठेवला, कंगवा नीट नाही ठेवला, तर मी त्यांना किती बोलत असते. मग हे तुला सहन होणार आहे का? तुझी बायको पण तुला अशीच बोलन आणि तू एवढ्या लहान वयामध्ये तू ते बोलणं सहन नाही करणार बाळा. म्हणे नाही मम्मी, मग नाही नाही म्हणे मला करायचंच, आता तुझ्या डोक्यातच बसले तर काय करायचं त्याला. तो म्हणे हां करायचं, कर मग, कधी करायचं, तू मुलगी बघ मग करू. डायरेक्ट बोलते पोरगा. खरंच अहो एका मैत्रिणीचं आहे असं, तिने मला सांगितलं. मी म्हणलं अगं बरं आहे ना, पण तुला डेअरिंगने तो बोलला, बरं आहे ना, वायाला जाण्यापेक्षा आईला बोलतोय ना, म्हणजे त्याच्या मनात काय आहे आपल्याला तरी कळतंय. नाहीतर आजकालची मुलं कुठं सांगतात म्हणलं, हां कितीही काही केलं तरी सांगत नाहीत. म्हणे हो ते बरं बाई, याने सांगितलं. मी याला म्हणलं माझी तू फ्रेंड हो असं बोलले, तर त्याने मला लगेच सांगितलं. म्हणजे हे कधी 1-2 वर्षानंतर सांगितलं, पण सांगितलं त्याने. बरं म्हटलं. म्हणून काय करायचं, मला फक्त तुम्हाला पण हे सांगायचं आहे की आपल्या मुलांना आपल्या मुलांच्या मनातलं आपल्याला जर काढून घ्यायचं असेल ना, तर आपण पण मुलांचे फ्रेंड व्हायला पाहिजे, नाही का. फ्रेंड झालं की त्यांच्या भावना, त्यांना शिक्षणात आवड आहे की बिझनेसमध्ये आवड आहे की कशामध्ये आवड आहे, मग ते आपल्याला कळतं ना. आपण नेहमी प्रत्येक वेळेस मुलांना काय ओरडून आरडूनच सांगत असतो, त्याच्यामुळं मुलांच्या जे भावना असतात ना ते आपल्याला नाही कळत अहो. मग मग आपल्याला मुलांच्या भावना कळत नाही आणि मग ते मुलं गपचूप शांत बसतात. एखादा कुठला तरी मित्र आणि मग त्याला सांगायचं आणि त्या मित्रांनी जर चांगलं सांगितलं तर त्याचं आयुष्याचं भलं, नाहीतर त्या मित्रांनी जर का वाईट साईड सांगितलं, असं तसं असं तसं काहीही सांगितलं तर तो त्यातच वाहून जाणार. त्यापेक्षा आईवडिलांनी जर मुलांचे काय म्हणतात त्याला फ्रेंड झाले तर असा मुलगा का नाही सांगणार आपल्याला त्याच्या मनात काय आहे, अभ्यास करायचा आहे की नाही करायचं आहे, हा विषय कुठला होता याच्यापेक्षा आपण पालक आपल्या मुलांचे फ्रेंड झालं हेच महत्त्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? आणि त्यांनी आपल्याला मनापासून सांगितलं तर त्याच्यामध्ये आपण सुधारणा करायची, नाही तर ओरडायचं नाही. आपण त्यांच्यामध्ये ओरडायचं नाही की त्यांना सुधरवायचं की बाळा हे असं बरोबर नाही आहे वगैरे असं आपण समजावून सांगितलं तर मुलं सुधारतात, 100% सुधारतात. मला तर गरज नाही वाटत जरा मम्मी पप्पा फ्रेंड झाले ना मुलांचे आणि त्यांना योग्य पर्याय निवडून दिला किंवा योग्य साथ दिली ना तर मुलं वायाला जाणार नाहीत, म्हणून 100% गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला. आजचा विषय कुठला होता याच्यापेक्षा फक्त पालकांनी मुलांचे फ्रेंड व्हायला पाहिजे आणि त्यांचं कितीही सिक्रेट असू दे, सिक्रेट काहीही असू दे, वाईट असेल चांगला असेल किंवा एखादं काहीही असेल तरी ते मुलं आपल्याला सांगतात. पण आपण त्यांना जर ओरडलं ना तर कधीच आयुष्यात सांगणार नाही, की त्यात अजून डबल डबल वाहत जातील आणि मग ते वाईट वळणाला नक्कीच जाणार, कारण त्या रोज चुका एक एक होतच राहणार. त्याच्यापेक्षा आपण जर त्यांचे फ्रेंड झाले आणि त्यांना साथ दिली ना आपल्या मुलांना, आपणच आपल्या मुलांना साथ द्यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तू कुठं काय करतोयस काय नाही ते सगळं आम्हाला सांग बाळा, असं जर आपण आपल्या मुलांना म्हटलं ना तर नक्कीच सांगणार. पण आरडाओरड नाही पाहिजे आपल्या मुलांना. त्याने सांगितलं की लगेच मग तू परत आपल्याला आयुष्यात कधी एखादी गोष्ट सांगणार नाही. आणि हे खरं करायचं मनापासून की त्यांचे कसे फ्रेंड असतात बाहेर मुलांचे आपल्या आणि ते त्यांना मदत करतात, तसं आपण पण त्यांना मदत करायची, पण चांगल्या गोष्टीतून. पालक हा चांगल्याच गोष्टीतून मदत करणार. सांगा आपल्या पालकांचं काय असतं आयुष्यात. आता आपलं वय झालं, आता आपल्या मिस्टरांपेक्षा आपल्या मुलांकडं आपलं काय असतं जास्त कल असतो, त्यांच्यावर आपलं घर चालत असतं आता पुढं. मग आपण आपल्या मुलांना आपणच सुधरवायला पाहिजे नाही का? फक्त एवढंच मला सांगायचं आहे की पालकांनी काय व्हायला पाहिजे, मुलांचे फ्रेंड व्हायला पाहिजे. आणि 100% ते फ्रेंड आहेत ना, म्हातारपणापर्यंत आपण त्यांची साथ द्यायला पाहिजे, त्यांची बायको येईपर्यंत.
मग तिथून पुढं नाही आपण डोकं घालायचं त्याच्यात, नाही, तिथून पुढं अजिबात डोकं घालायचं नाही. बायको आली ना विषय सोडायचा. बघा संसार कसा सुखाचा होतो ते. मुलं, आई आणि वडील आणि फ्रेंड ह्या चार गोष्टी आज या विषयात होत्या. आणि माझ्या फॅमिलीला भेटल्याशिवाय मला बरं वाटत नाही किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला दाखवल्याशिवाय एक दिवससुद्धा खाडा करावा असं वाटत नाही की माझ्या फॅमिलीला माझे व्हिडिओ मी दाखवणारच. मला कुठलाही विचार असू दे पण दाखवणारच. त्यामुळं तुमचा जो प्रतिसाद मिळतो ना त्यासाठी thank you. असाच प्रतिसाद द्या आणि मला सपोर्टिंग करा. अजून उद्या नवीन अजून माझ्या खूप गोष्टी घडलेल्या आहेत संक्रांतीच्या. आमच्या दोघांची भांडण साडीवरून, यावरून, त्यावरून, कारण मी एक दिवस सांगेन. पण आता हा महत्त्वाचा पॉईंट का होता की आपला संसार आपल्या मुलांपासून सुधारतो, हाच पॉईंट महत्त्वाचा.